सण या ठिकाणी साजरा केला जात असायचा. मात्र या ठिकाणी होळी पेटवली, त्या पेटलेल्या होळीमध्ये नारळ टाकला जायचा. जो व्यक्ती तो नारळ हाताने बाहेर काढेल त्याला इथे हातातील सोन्याचा कडा व मानाचा फेटा बक्षीस म्हणून दिलं जायचं. हे त्यावेळचं होळीचं मैदान. समोर आपल्या राजांची शिवप्रतिमा दरबारामध्ये बसवण्याकरता, पण आपले राजे सिंहासनावर बसताना पायात सुद्धा घालून बसत. आपल्या राजांच्या पायात सुद्धा शिवप्रतिमा दरबारामध्ये न बसवता इथे बसले. राजांच्या अंगावर सत्र 2012 मध्ये उदयनराजे भोसले भिडे गुरुजी यांच्या हस्ते. आज आपल्या राजांच्या पूजनाकरता डेली सांगलीचे शिव प्रतिष्ठान मंडळ यांचे दोन सदस्य गडावरती डेली पूजनासाठी असतात. दुसरा एक हार चालू झाला ठाण्याहून श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून देखील इथे पूजन केलं जातं. साईडला पत्र्यावाला सेड हत्ती गाडा, जिथे हत्तींचं संगोपन पालन पोषण केलं.